महाराष्ट्रातील आज अनेक प्रसंग जर बघितले तर असं वाटतंय की सत्ताधाऱ्यांच्या पायाखालची वाळू खरोखर घसरली आहे का? विरोधकांना ते घाबरत आहेत की शेवटच्या क्षणापर्यंत फक्त त्यांना त्रास द्यायचा या उद्देशाने खेळी खेळत आहेत? असेच काही प्रसंग आज दिवसभरात महाराष्ट्रात घडले आहेत. नेमके काय काय ते प्रसंग घडले आहेत या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. आता आपण जर बारामती मतदारसंघाकडे एक नजर टाकली तर निवडणूक आयोगाकडून एका व्यक्तीला, अपक्ष व्यक्तीला तुतारी हे चिन्ह देण्यात आलं आहे. खरं म्हटलं तर तुतारी ही आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाला जरी देण्यात आलेली असली तरी निवडणूक आयोगाने त्या संदर्भात तक्रार केली असता असं सांगितलं आहे की तुतारी आणि राष्ट्रवादीचा तुतारी वाजवणारा माणूस याचा एकमेकांशी कोणताही संबंध नाही, दोन्ही चिन्ह अत्यंत वेगळे आहेत. खरोखर निवडणूक आयोगाने दिलेलं उत्तर समाधानकारक जरी असलं तरी या निवडणूक आयोगाला इतके देशात चिन्ह पडलेली असताना फक्त तुतारी हेच चिन्ह आणि विशेष म्हणजे ते बारामतीमध्येच तुतारी हे चिन्ह निघावं याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रालाच आश्चर्य वाटणं शक्य आहे. कारण इतर चिन्ह दिले असले तरी चालले असते. ज्या पक्षावर, ज्या भाजपला आता बारामती हवी आहेत आणि त्याच बारामतीचं सुप्रियाताईंचं तुतारी हे चिन्ह आहे, आता ते स्पष्ट झालं आहे. हे जर आपण बघितलं तर खरोखर निवडणूक आयोगाकडून ही चूक झाली आहे की सत्ताधाऱ्यांकडून निवडणूक आयोगावर दबाव आणून तुतारी हे चिन्ह देण्यात आलं आहे. हे सांगणं आता महाराष्ट्राच्या मतदारांना वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि विशेष म्हणजे निवडणूक आयोगाकडूनही ज्या पद्धतीने समर्थन केलं जात आहे की दोन्ही चिन्ह अत्यंत वेगळे आहेत, त्यामध्ये कोणतंही साम्य नाही. या विरोधी जो अपक्ष उमेदवार आहे त्याला फक्त तुतारी हे चिन्ह देण्यात आलं आहे, तर राष्ट्रवादी शरद पवारांच्या तुतारी वाजवणारा माणूस असं चिन्ह आहे असं निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने स्पष्टीकरण दिलं आहे त्यावरून लक्षात येत आहेत की सत्ताधारी शरद पवारांना किंवा त्यांचा बारामतीतील उमेदवार कशा पद्धतीने पाडू शकतो, कशा पद्धतीने मतदारांना शेवटपर्यंत कन्फ्यूज करून तुतारीला पडणारी मतं ही कशा पद्धतीने राष्ट्रवादीच्या घड्याळाकडे आकर्षित करण्यात येईल याचा सत्ताधाऱ्यांकडून शेवटपर्यंत प्रयत्न केला जात आहे. ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने तुतारी हे चिन्ह दिलं त्याऐवजी घड्याळ हे चिन्ह का दिलं नाही किंवा हातात घड्याळ घातलेला माणूस असं चिन्ह का देण्यात आलं नाही, ही चूक निवडणूक आयोगाकडून किंवा अशा प्रकारचं चिन्ह का देण्यात आलं नाही ते स्पष्टीकरण ते अजितदादाला देऊ शकत होते की तुमचं फक्त घड्याळाचं चिन्ह आहे आणि आम्ही घड्याळ घातलेला माणूस असं चिन्ह दुसरं दिलं आहे. मात्र तशी चूक निवडणूक आयोगाकडून कधी होणार नाहीत, कारण हे जे घड्याळ अजितदादांचं घड्याळ आहे ते सत्ताधारी पक्षाचं घड्याळ आहे, ते भाजपला जोडलेल्या युतीचं घड्याळ आहे. त्यामुळे अशी चूक निवडणूक आयोगाकडून होणार नाही. त्यामुळे ज्या पद्धतीची खेळी सध्या खेळली जात आहे ती तरी सध्या तरी मतदारांच्या लक्षात येईल अशा पद्धतीची बालिश खेळी याला म्हणता येईल. दुसरीकडे अमरावती येथील बच्चू कडू यांच्यासाठी मैदान बुक केलं होतं 23 आणि 24 तारखेला त्यांच्या सभेसाठी. खरं तर ते मैदान ॲडव्हान्स बुकिंग केलं होतं, मात्र अमित शहांची अचानक वेळ मिळाल्यामुळे भाजपची तिथे 24 तारखेला सभा, अमित शहांची सभा ठेवण्यात आलेली आहे. त्यांनी बच्चू कडू यांनी जे आरक्षित पूर्वीच आरक्षित केलेलं होतं हे मैदान त्यांच्याकडून काढून गेल्यात आहेत. त्यामुळे बच्चू कडू अत्यंत आक्रमक झाले ते, त्यांच्यात आणि पोलिसांमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. खरं तर कायद्यानुसार बच्चू कडू यांनी अगोदरच आपलं रिझर्वेशन केलं होतं, खरं तर त्यांचा हक्क होता. उलट भाजपला 21 आणि 22 ही तारीख देण्यात आली होती, मात्र अचानक अमित शहा यांनी 24 तारीख अचानक धरली की जाणून बुजून बच्चू कडू यांची अडवणूक करण्यासाठी तिथे सुद्धा अमरावतीमध्ये सभा घेण्यात आली, ज्या तारखेला बच्चू कडू यांनी मैदान बुक केलं होतं. त्यामुळे सत्ताधाऱ्यांकडून जर अशा पद्धतीने जर विरोधकांना हैराण करण्याचा प्रयत्न करण्यात येत असेल तर याला लोकशाही मार्गाने होणाऱ्या निवडणुका समजायचं का? जर अशा पद्धतीने पक्षाकडून जर खेळी केली जात असेल तर ते मैदानं मिळू शकता, चिन्ह निवडणूक आयोगाकडून वेगवेगळी दिली जाऊ शकता, मात्र मतदारांच्या मनात ज्यांना मतदान द्यायचं आहे ते बदलू शकणार आहेत का? त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आहे की ज्या पद्धतीच्या आपण खेळी खेळत आहोत त्या मतदारांना कितपत भावणार आहेत. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना मिशन 45 महाराष्ट्रात शक्य आहे असं जे वारंवार सांगत आहेत त्याबद्दल कुठेतरी सत्ताधाऱ्यांच्याच मनात भीती आहे का आणि त्या भीतीपोटीच अशा प्रकारच्या खेळी खेळत आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व अजूनही Aadhar Newsला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.